आपला 16वा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती पदाची तरतूद कोणत्या कलमात आहे? अ कलम 63, ब कलम 52, क कलम 61, ड कलम 74. आपला योग्य आन्सर आहे अ कलम 63. आपला 17वा प्रश्न आहे, पंतप्रधानांच्या शिफारसीवर राष्ट्रपती कोणाला नियुक्त करतात? अ राज्यपाल, ब मुख्य न्यायमूर्ती, क मंत्रिमंडळ, ड भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक. आपलं योग्य आन्सर आहे क मंत्रिमंडळ, कलम 75. आपला 18वा प्रश्न आहे, कलम 124 कोणाशी संबंधित आहे? अ उच्च न्यायालय, ब सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, क निवडणूक आयोग, ड वित्त आयोग. आपला योग्य आन्सर आहे ब सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. आपला 19वा प्रश्न आहे, राज्यपाल पद कोणत्या कलमात आहे? अ कलम 152, ब कलम 153, क कलम 163, ड कलम 174. आपलं योग्य आन्सर आहे ब कलम 153. आपला 20वा प्रश्न आहे, कलम 200 कोणाशी संबंधित आहे? अ राष्ट्रपती अधिकार, ब राज्यपालांची विधेयकास संमती, क संसद, ड उच्च न्यायालय. आपलं योग्य आन्सर आहे ब राज्यपालांची विधेयकास संमती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.